Swami Leela चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री दत्तप्रभूंचा कलियुगातील तृतीय अवतार म्हणजेच अक्कलकोट निवास श्री स्वामी समर्थ महाराज. दत्तगुरूंच्या तृतीय अवतारातील श्री नरसिंह सरस्वती स्वामी आपले अवतार कार्य संपवून कर्दळी वनात लुप्त झाले आणि त्याच कर्दळी वनातून स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. स्वामी म्हणजेच भक्तांची साक्षात माऊली. भक्तांना संकटाच्या खोल गतेतून बाहेर काढून, भयाचे पाश तोडून भक्तांच्या मायेपोटी त्याच्या पाठीशी खंबीर उभे राहणारे स्वामी माऊली सदैव हृदयात स्थिर असतात. अशक्यही शक्य करतील स्वामी. म्हणूनच त्यांच्या नामजपाने दुःखाचे निवारण होऊन इच्छित फलप्राप्ती होते. गुरुचरणाकडे वळण्यासाठी दैवगतीही लागतेच. नशिबाने मिळालेल्या सर्व गोष्टी टिकतात असे नाही. त्या टिकवण्यासाठी आशीर्वादाची आवश्यकता असते. हे परमेश्वरसूत्र सामान्यांना अवगत नसते. गुरु पाठीशी असल्यावर ते आपल्याला सावध करतात. कोठे चुकते हे सांगतात. आपण फक्त नावेत राहावे. नाव बसल्यावर किनारी पोचविण्याचे काम नावाड्याचे असते. तसेच आपण श्रीगुरूंची कास धरून ठेवावी. ते पैलतीरी नेतीलच. श्रीगुरुसेवा करणे हे सोपे नाही. ते परीक्षा घेत शिष्याला तयार करीत असतात. शिष्यात आलेले गुण ते जागृत करतात. ती शक्ती त्यांच्या ठायी असते. अशा गुरूंची भेट होणे हा शिष्याच्या दृष्टीने दुर्घशर्करा योगच समजावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.